हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी वेगळी आंबट गोड तिखट तुरट अशी खूप सुंदर अशी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे पेरूची भाजी. बघा, पेरू सगळ्यांनाच आवडतो, पण काय होतं ना, असा जेव्हा कच्चा पेरू असतो ना तेव्हा सगळेजण खातात आणि असा पिकलेला पेरू जेव्हा होऊन जातो ना, पिकतो ना पेरू, तेव्हा कोणीच खायला तयार नसतं. आणि जर पेरू पण छान असतात पण ते पिकतात, तर हे पेरू कोणीच खात नाही. तर आपण काय करायचं मग, छानपैकी पेरूची कोशिंबीर, पेरूचं लोणचं, पेरूची भाजी, पेरूचं पंचामृत असे अनेक प्रकार केले जातात. तर तुम्हाला माझ्याकडनं कुठला प्रकार बघायला आवडेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मी आज असे पिकलेले, ह्या भाजीकरता काय करायचं आहे ना, पिकलेले पेरू शक्यतो घ्यायचे. कच्च्या पेरूची भाजी पण होते, पण कच्च्या पेरूची भाजी जी पिकलेल्या पेरूची जी भाजीची चव येते ना, ती कच्च्या पेरूची भाजीची येत नाही. सुंदर चवीची ही भाजी होते. चला तर मग, आणि करायला खूप सोपी आहे. तर मी काय केलेलं आहे, छोटे 2 पेरू घेतलेले आहेत व बिया काढून टाकलेले आहेत मस्त. अगदी थोडंसं फोडणीपुरतं तेल टाकलेलं आहे. घ्यायची आहे मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग आणि कढीपत्ता, आणि टाकून घ्यायचे पेरू. पाव चमचा हळद. हळद रस्सा भाजी आवडत असेल ना, भाताबरोबर खायची असेल, भाताबरोबर पण ही भाजी खूप सुंदर लागते. जर तुम्हाला रस्सा आवडत असेल तर तुम्ही इथे रस्सा पण करू शकता जास्तीचा. मी अगदी थोडंसंच पाणी घालून घेतलेलं आहे, कारण खूप रस्सा मी करत नाहीये. तुम्ही लसूण खात असेल तर फोडणीत लसूण टाकला तरी चालेल, पण या भाजीला काय होतं ना, स्वतःचीच अशी एक चव आहे पेरूला, त्यामुळे दुसरं तुम्ही काही टाकलं ना तर त्याची चव या भाजीत येत नाही. म्हणून या भाजीला कुठल्याही कांदा, लसूण किंवा काहीही टाकण्याची गरज नाही, त्याची त्याचीच एक चव या भाजीला खूप सुंदर येते. जसं आपण कच्चा पेरू तिखट मीठ लावून वगैरे खातो तर त्यावेळेस त्याला एक चव येते, तसं आपण जर अशी भाजी केली ना तर खूप सुंदर तिखट मीठ वगैरे टाकून खूप सुंदर ही भाजी लागते. तर बघा, मी एक अर्धा चमचा घालून घेतलाय तिखट, अर्धा चमचा धने जिऱ्याची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा आपला नेहमीचा जो वर्षभरासाठी साठवणीतला केलेला मसाला असतो ना, तो तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसालाही तुम्ही घालू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 इंच घालून घ्यायचा आहे गूळ. गूळ अवश्य घाला, कारण त्याच्यात जो आंबटपणा असतो ना तो गुळाने कमी लागतो, गोड पण लागते, आंबट पण लागते आणि तिखट पण लागते त्यामुळे भाजी. अर्धा चमचा मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. खूप सुंदर वास येतोय भाजीचा. 3 ते 4 मिनिटासाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. 3-4 मिनिटं झालेली आहे. वा, मस्त भाजी तयार आहे. वास तर खूप सुंदर येतोय. पेरूचा वास तुम्हाला माहितीच आहे कसा येतो. त्याच्यानंतर आपण जेव्हा हे असं सगळं घालतो ना, त्याच्यात तिखट, मीठ, धने जिऱ्याची पावडर, अप्रतिम अशी भाजी खूप सुंदर होते. ही भाजी शिजण्याचा काही प्रश्नच नाही, पण आपण त्याच्यात सगळे मसाले जावे म्हणून 3 ते 4 मिनिटं वाफ देऊन घेतो, नाहीतर आता छान मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर आणि थोडीशी टाकून घ्यायची आपल्याला कोथिंबीर आणि मस्त अशी आपली भाजी चटकदार भाजी तयार आहे. मी सांगते म्हणून तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा, खूप सुंदर लागते आणि कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.